नमस्कार. वाळा आणि त्याच्या मॅजिकल सगळ्या प्रॉपर्टीज याचे बरेच व्हिडिओज Vrundawan च्या पेजवरती तुम्हाला मिळतील. वाळा उन्हाळ्यामध्ये सुद्धा कसा उपयोगी असतो, माठाच्या पाण्यात कसा तो घालून त्याचा सुगंध येतो, नंतर त्याची जमीन धरून ठेवण्याची ही जी प्रॉपर्टी आहे हे इतकी अप्रतिम आहे. त्याच्यानंतर त्याला जेव्हा फुलं येतात, तुरे येतात असे, आणि त्या तुऱ्यांवरती फुलपाखरंसुद्धा भरपूर येतात. ही जी मुळं आहेत ही खूप फ्रॅग्रंट असतात आणि आत्ता तो काढल्यानंतरसुद्धा त्याचा एक विशिष्ट सुगंध येतो. वाळ्याची जी पानं असतात ती अजिबात सुगंधी नसतात, त्याला सुगंध काहीच येत नाही. मुळं जर का harvest करायची असतील तर ती फक्त पावसाळ्यामध्येच काढता येतात. हा आता लावण्यासाठी तयार होतो आहे, पण लावण्यासाठी त्याची ही एवढी सगळी मुळांची आवश्यकता नसते. त्याचं जे कांद असतो त्याला एक 2-4 मुळं जर राहिली तरी त्याला भरपूर होतात. त्यावेळेला ही अशी मुळं धुवून ती खालची मुळं आम्ही ठेवून देतो, म्हणजे मग उन्हाळ्यामध्ये ती सुकवून आपल्याला त्याचा माठामध्ये घालता येतात. वाळ्याच्या त्या मोठ्या मोठ्या एका ठोंबापासून आपल्याला एवढा सारा गवत, त्याची मुळं फ्रॅग्रंट अशी असणारी, जी वर्षभर नंतर टिकू शकतात, 20-25 वेगवेगळे तरी रोपं, अशा अनेक 3 गोष्टी आपल्याला त्याच्यातनं मिळाल्या. ह्याच्यामध्ये जे काही माती कचरा जो काही असतो हा सगळा आपल्याला काढून टाकायला लागतो आणि तो काढून टाकून चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा तो 2-3 पाण्यातनं. तर त्याला सुकवताना बाकी तो उन्हात फार कडकडीत उन्हात सुकवायचा नाही. वाळा इथे सुकायला घातलेला आहे आणि अजून तो ओला आहे कारण पावसाळा खूप आहे. हा असा सावलीतच सुकवायचा असतो, खूप जास्त उन्हामध्ये हा सुकवायचा नसतो. आता पूर्ण सुकला की त्याच्यानंतर मग त्याला त्याच्या मुळ्या बांधून आपल्याला ठेवता येऊ शकतो. असे अनेक उपयोग असणारा जो वाळा आहे तुम्ही नक्की लावू शकता तुमच्या शेताच्या बांधावरती, जिथे तुम्हाला पाणी मुरवण्याची गरज आहे, एकदम जमीन ढसू शकते अशा ठिकाणी तुमच्या घराच्या आजूबाजूला हे वाळा नक्की लावू शकता. कुंडीमध्ये तो येऊ शकतो. तर असा हा वाळा नक्की लावा.